आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली जिल्ह्यात कलाकारांचा उचित सन्मान म्हणून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून कलाकार पेन्शन मानधन समिती स्थापन करण्यात आली. त्याचे अध्यक्ष विजय कडणे आणि उपाध्यक्ष रवी मोरे यांच्या प्रयत्नातून जिल्ह्यातून 200 कलाकारांचा आजन्म मानधन पेन्शन सुरू करण्यात आली. यातील मिरज मतदारसंघातील 61 कलाकारांना सदरची पेन्शन मानधन प्रस्ताव मंजूर करण्यात आला. त्यातील 22 कलाकारांना आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांच्या हस्ते सदर कलाकारांना भाजपच्या वतीने अभिनंदन प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तर लोककलावंत काळूबाळू यांच्या कौलापूर गावात स्मारक, राज्यातील नाट्यमंदिरात काळूबाळू यांचे तैलचित्र व्हावे अशी मागणी कौलापूर गावातील लोककलावंतांनी केली असून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नाने स्मारक व राज्यातील नाट्यगृहात काळूबाळू यांचे तैलचित्र लागेल असा विश्वास दर्शवला. यावेळी माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेविका सविता मदने, समितीचे उपाध्यक्ष रवी मोरे यांच्यासह कलावंत उपस्थित होते.
आपण कलाकारांचा सन्मान हा भारतीय जनता पार्टीकडूनच झाला. खरं तर एवढ्या वर्ष त्यांची इच्छा होती, तरी त्यांचे ते स्वप्न काही पूर्ण झालं नाही. आज खरंच मोदीजींच्या साह्याने सगळ्या कलाकारांना आनंदी बघितलं. कलाकारांना मानधन तसे ते हयात असेपर्यंत पेन्शन ही भाऊंनी त्यांच्या प्रयत्नातून, भाऊंच्या प्रयत्नातून हा उपक्रम राबवला आहे. तरी सर्व कलाकारांना आनंदी बघितलं मी आज. धन्यवाद.
विविध क्षेत्रामध्ये कला सादर करत असलेले सर्व कलाकार, सांगली जिल्ह्यामधील जे कलाकार आहेत ते अनेक वर्षापासून सातत्यानं त्यांना मानधन मिळावं मानाचं यासाठी प्रयत्न करत होते. आपले माननीय सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री सुरेशजीभाऊ खाडे यांच्याकडे त्यांनी विनंती केली होती आणि त्याचबरोबर आमचे अध्यक्ष कडणेदादा, उपाध्यक्ष मोरेदादा यांच्या माध्यमातून त्या संपूर्ण कागदपत्र जमा करून प्रस्ताव तयार करून खाडेभाऊंच्याकडं त्यांनी सुपूर्द केला आणि आज संपूर्ण सांगली जिल्ह्यामधील 200 कलाकारांना मानधन मंजूर झालेलं आहे. त्यामध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातील 23 कलाकारांना मानधन मंजूर झालं आणि त्यांना आज या ठिकाणी अभिनंदन पत्र माननीय सुरेश भाऊ खाडे यांच्या स्वाक्षरीनं देण्यात आलं. त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आणि पुढील आयुष्यासाठी, पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यासाठी खास करून माननीय आमच्या मार्गदर्शिका सुमनताई खाडे आवर्जून उपस्थित होत्या. सर्व कलाकारांना त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि हा कार्यक्रम अतिशय आनंदानं आणि उत्साहानं साजरा झाला. धन्यवाद.